आज आम्ही इथे सर्व महिला सुरक्षा, आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा याच्यासाठी मागणी करतोय. आम्ही एक पत्र लिहिलंय अमित शहा गृहमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पत्र लिहिलंय की आज बीडचा बिहार कोणी केलाय, आज बीडचा बिहार कोणी केलाय आणि बावीस दिवस झालेत, बावीस दिवस झाले तुम्हाला आरोपी मिळत नाही. त्या माणसाला क्रूरतेने अतिरेकी पद्धतीने मारल्या गेलंय, अजून पोलिसांना आरोपी मिळत नाही. सात आठ दहा पंधरा जणांना तुम्ही चौकशीसाठी बोलावता आणि अजून तुम्हाला वाल्या कराड मिळत नाही. वाल्या कराडच्या फोनवरनं धनंजय मुंडे सोळा फोन गेलेत का, कशासाठी? मग त्या वाल्या कराडचा आका कोण आहे? या बी बीडचा बिहार कोणी केलाय? प्रत्येकाला रिव्हॉल्व्हरचं लायसन कसं मिळतंय, का मिळतंय? देवा भाऊ काहीतरी करा. आज म्हणून आम्ही प्रत्येक पत्रामध्ये या बांगड्या पाठवतोय त्यांना. तुम्ही जर आमची सुरक्षा करत नसाल तर या बांगड्या भरा. बांगड्या कमजोरी नाहीये, पण बायका बा, बांगड्या ज्या आहेत त्या बायकांचं सौभाग्य लेणं आहे, ते तुम्हाला आम्ही पाठवतो. आमची सुरक्षा आमच्या बांगड्याच करतील म्हणून आम्ही या अमित शहा आणि देवेंद्र भाऊ फडणवीसला बांगड्या पाठवतो या पत्रात. पतित पावन सीताराम रघुराम, पतित पावन सीताराम, ईश्वर सबको सम्मति दे भगवान, रघुपति राघव राजा राम, पतित. ओम नमः शिवाय. फाशी द्या,
वालेकरांना फाशी द्या,
अरे फाशी द्या, फाशी द्या,
वालेकरांना फाशी द्या,
अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
वालेकरांना फाशी द्या,
अरे फाशी द्या, फाशी द्या,
वालेकर
फाशी द्या, फाशी द्या,
वालेकरांना फाशी द्या,
अरे फाशी द्या, फाशी द्या,
वालेकरांना फाशी द्या.
धन्या मुंडेला अटक धन्या मुंडेला अटक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तुम्ही आमची सुरक्षा करू शकत नाही, आमच्या मुली वाचू शकत नाही, आमच्या मुली बाळी नाती यांच्यावर अत्याचार होत आहेत, चिमुकल्यांना मारून टाकलं जातं. आमची सुरक्षा आमचे हातच करतील, आमच्या महिलांचे आमच्या स्त्रियांचे हातच करतील. परवाच्या दिवशी खेड येथे दोन बहिणींना मारून टाकण्यात आलं. त्याच्यानंतर आणखीन कहर म्हणजे लोणावळ्यामध्ये पाठवणार आणि शेम शेम शेम. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मुलींना
हातामध्ये घ्या सगळं, घ्या आता.
घोषणा द्या, घोषणा.
द्या.
वालेकरांना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
वालेकरांना फाशी द्या.
धन्या मुंडांना अरे फाशी द्या, फाशी द्या.
झालीच पाहिजे. धन्या मुंडेला फाशी द्या.
अरे फाशी द्या, फाशी द्या.
धन्या मुंडेला.
चला स्टार्ट.
मावशी, बॅनर पकड.
नाही, बॅनर नाही दिसत.
नाही नाही, चला चला, स्टार्ट. ओके.
तारीख काय आहे ग?